पुण्यातील कोरेगाव अपघात प्रकरणी पोलीस कसून तपास करत आहेत आणि ठोस पुरावा गोळा करत आहेत, असं पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेशकुमार यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत सांगितलं. तांत्रिक पुराव्यांवर आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत, असं ते म्हणाले.
आम्ही दोन्ही केस अत्यंत बारकाईने, अत्यंत संवेदनशीलताने तपासत आहे आणि एक चांगली केस, स्ट्रॉंग केस, जे आरोपी विरुद्ध जे गाडीचे ॲक्सिडेंट, जे जे तीनशे चार कल्पेबल होमिसाइड अमाऊंटिंग टू मर्डरची केस आहे, त्यामध्ये वॉटरटाईट केस तयार करण्याची दृष्टिकोनातून त्याचे विषयी आवश्यक एव्हिडन्स आणि ते एव्हिडन्स टेक्निकल एव्हिडन्स आणि त्या एव्हि त्या प्रकरणात कोणी एव्हिडन्स नाश करायची प्रयत्न केला का, हे सर्व गोष्टीवर ते ए सी पी दर्जाचे अधिकारी त्या प्रकरणाची तपास करत आहेत. या दोन्ही प्रकरणाची तपास करून लवकरात लवकर विक्टीमला जस्टिस मिळेल आणि आरोपीला सजा मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे.
पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला का याचाही तपास सुरू आहे. आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत, असं ते म्हणाले. आरोपीला सुविधा पुरवण्याच्या तक्रारीत काहीही तथ्य नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं.